आपण पाहत आहात महाड तालुक्यातील लोकप्रिय न्यूज चॅनल माझे महाड.
नमस्कार, आपले स्वागत आहे आपल्या विशेष रिपोर्टमध्ये, जिथे आज आपण महाड तालुक्यातील रायगडच्या पायथ्याशी वसलेल्या गोंडाळे गावाकडे नजर टाकणार आहोत. ग्रामस्थांचा कौल कोणाच्या बाजूने आहे, भरतशेठ गोगावले की स्नेहल जगताप, हे पाहणं खूपच महत्त्वाचं आहे. दोन्ही बाजूनी ज्या प्रकारे प्रचार रंगलाय त्यात कोणता पक्ष बाजी मारणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरतंय.
तर मंडळी, पुन्हा एकदा माझे महाड या न्यूज चॅनलमध्ये मी सगळ्या दर्शकांचं स्वागत करतोय. पुन्हा एकदा जाणून घेण्यासाठी रायगडच्या पायथ्याशी असणारे गोंडाळे गाव, अर्थातच ग्रामीण भाग आणि ग्रामीण भागातल्या स्थानिक नागरिकांची प्रतिक्रिया नेमकी कोणाच्या बाजूने असणार, अर्थातच जनतेचा कौल हा कोणाच्या बाजूने असणार, भरतशेठ गोगावले की स्नेहल जगताप?
आम्हाला आमदार म्हणून भरत मारुती गोगावले पाहिजे आणि तो आमच्याकडे नेहमी पूर्वी कुठल्याही कामाला हजर असतो, कुठले काही अडीअडचणीला तो उभा राहतो, म्हणून आम्हाला त्यांचा पाठिंबा आहे.
स्नेहल जगताप या आमदार म्हणून का नको तुम्हाला?
ते पूर्वीपासून संबंध नाही आमचा त्यांचं काही.
अच्छा.
हो, आणि ते महाडला आहे तिकडे.
अच्छा.
खेडेगावात कधी आलेच नाहीत.
अच्छा.
हां, त्या जगताप म्हणून खेडेगावाला आणि ओळखच नाही आमची त्यांची. मी खरं आहे ते सांगतो.
एकंदरीत काय सांगाल, गोंडाळे गाव आणि गोंडाळे ग्रामीण भागातून तुम्ही स्थानिक नागरिक म्हणून तुम्हाला एक प्रश्न करतोय की एकंदरीत जनतेचा कौल कोणाच्या बाजूने असणार, भरतशेठ गोगावले की स्नेहल जगताप?
भरतशेठ गोगावले.
असं का?
की आपल्या इथं धावून येणारे आमदार भरतशेठ गोगावले कुणाच्याही वेल प्रसंगाला धावून येतात. कुठली अडी अडचण असेल ती मदत लागेल ती ते त्यांच्याकडून आम्हाला गावासाठी मिळते.
अगदी बरोबर आहे. तर मला सांगा, स्नेहल जगताप ह्या आमदार म्हणून का नको?
अजून ह्या म्हणजे आपल्या इथं अजून सत्रामध्ये नवीन असल्यामुळे.
एकंदरीत काय सांगाल, गोंडाळे गावातून तुम्ही एक स्थानिक आणि महिला म्हणून तुम्हाला एक प्रश्न करतोय, जनतेचा कौल कोणाच्या बाजूने असणार, भरतशेठ गोगावले की स्नेहल जगताप?
भरतशेठ गोगावले.
का, असं का?
असं त्यांनी विकासाची कामही केलेली आहेत आणि सर्वसामान्य सगळ्या जनतेला भरतशेठ पाहिजेत, कारण त्यांनी गोरगरीब शिक्षण, मुलांच्या शिक्षणाची गरज असते तरीही ते गेले तरी त्यांना कोणाला परत नाही, म्हणजे मदत करतायत.
अच्छा, मग स्नेहल जगताप हे आमदार म्हणून तुम्हाला का नको?
त्या पण आल्या तरी त्यांनी विकासाची कामं करावीत. गोरगरिबांना जशी सुखदुःखात भरतशेठ सामील होतात तशी त्यांनी सामील व्हावं प्रत्येकाच्या ह्याच्यात, एवढंच आमचं मत आहे.
जनतेचा कौल कोणाच्या बाजूने असणार, भरतशेठ गोगावले की स्नेहल जगताप?
भरतशेठ गोगावले.
असं का?
आम्हाला खूप त्यांनी सपोर्ट केला आहे गावासाठी, गावाच्या विकासासाठी, त्यामुळे आम्ही भरतशेठ गोगावलेंना मत.
आणि स्नेहल जगताप हे आमदार म्हणून का नको?
स्नेहल जगताप तेवढ्या माणसात मिसळत नाहीत त्या आणि माणसाजवळ एवढी आपुलकीने वागत नाहीत, म्हणजे माणसाजवळ तेवढं बोलत नाहीत आपुलकीने. भरत शेठ यांच्याकडे कधी पण जा तुम्ही, कधीही त्यांच्याकडे जा, तुम्हाला तिथे आपुलकीने जवळ घेतलं जातं. कोणी असो, वहिनी असोत किंवा हे असोत, शेठ जवळ घेणार, आपुलकीने विचारणार, विचारपूस करणार. त्यामुळे तिथे जरा हे होतं, म्हणजे आपलेपणा वाटतो.
काय सांगाल, गोंडाळे गावातले तुम्ही स्थानिक आणि महिला म्हणून तुम्हाला एक प्रश्न करतोय की जनतेचा कौल कोणाच्या बाजूने असणार, भरतशेठ गोगावले की स्नेहल जगताप?
भरतशेठ गोगावले.
असं का?
म्हणजे त्यांनी म्हणजे प्रत्येक वेळी अडचणीत मदत केली, म्हणजे कुठलीही समस्या सोडवण्याचं काम करतात.
एकंदरीत काय सांगाल, गोंडाळे गावातले तुम्ही स्थानिक आणि व्यापारी वर्ग देखील आहात, तर एकंदरीत जनतेचा कौल कोणाच्या बाजूने असणार, भरतशेठ गोगावले की स्नेहल जगताप?
भरतशेठ गोगावले.
असं का?
कारण आमच्या इकडचा विकास वगैरे त्यांनी केलेला आहे. सर्व काय कुठलंही काम त्यांनी अडून ठेवलेलं नाही आहे. त्यामुळं आम्ही भरतशेठ गोगावलेंनाच देणार.
अगदी निश्चितच, पण स्नेहल जगताप ह्या आमदार म्हणून का नको?
नाही, आता त्याने आमचे कामं करते ते ना तर आम्ही देणार ना.
अच्छा. एकंदरीत गोंडाळे गाव आणि ग्रामीण भाग म्हणून ओळखणारे जाणारी आदिवासी वाडी ही, आणि तुम्ही स्थानिक आणि महिला म्हणून तुम्हाला एक प्रश्न करतोय की आमदार म्हणून तुम्हाला नेमकी कोण पाहिजेत, भरतशेठ गोगावले की स्नेहल जगताप?
भरतशेठ गोगावले पाहिजे.
असं का?
असं का, का ते आमच्या अडचणीत उपयोगी पडतात.
मनोज चेंडेकर, माझे महाड, रायगड.